हॅलो, नमस्कार. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व नेहमीप्रमाणेच मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, इथं आपल्या व्लॉगची सुरुवात आहे ना मी दुपारी केलेली. दुपारचं जेवण वगैरे माझं सर्व आवरून झालेलं आणि जे कोणी माझे नेहमीच म्हणजे व्लॉग्स वगैरे बघत असतील ना, तर त्यांनी नक्कीच नोटीस केलं असेल की मी म्हणजे बरेच दिवस मशीनवर म्हणजे काही स्टिचिंगचं काम करताना तरी तुम्हाला दिसली नाही. आणि म्हणजे नाहीच केलं मी, कारण आहे ना माझ्या मशीनचा जरा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं म्हणजे मला पण नक्की काही समजत नव्हतं. पण माझे जे जाऊबाई आहेत ना, त्यांनी आता मला मशीन बऱ्यापैकी दुरुस्त करून दिली, कारण त्यांची पण शिलाई मशीन आहे ना, म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वीपासून ते म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवतात, तर त्यांना बऱ्यापैकी मशीनचं पण समजतं. तर त्यांनीच मला मशीन माझी दुरुस्त करून दिली. धागा पण तुटत होता आणि म्हणजे अशी मग एकदम घट्ट अशी मशीन येत होती. मला सर्व्हिसिंग करायलाच द्यायची होती बाहेर, पण त्या अशाच अचानक आलेल्या माझ्याकडे. तर मग त्या बोलल्या की मी म्हणजे माझ्या ज्यानं होईल तसं मी करेन, जर नाहीच झाली मग तर तू दे. तर त्यांनी माझ्याजवळ बसून म्हणजे असं जरा केली मशीन, तरी पण थोडासा मला तर आणि हां, दाब पण तुटलेला माझा मशीनचा या, तर तोच मी आणून इथं माझा लावणं चालू होतं बघा. तसं पण आहे ना, दाब आणायला गेलो की म्हणजे ते नंबर वगैरे विचारायचा आणि माझा दाब तुटलेला पहिला, म्हणून मी तो तसाच फेकून दिलेला. त्याच्यामुळं मग दाबाचा नंबर वगैरे पण मला काही मिळत नव्हता. मग कसं तरी करून मी तो दाब पण मिळवला आणि इथं माझं तोच लावणं चालू होतं बघा, वर खाली वर खाली करून आणि म्हणजे थोडं रिपेरिंग करून ऑइलिंग वगैरे करून अगोदरच ठेवलेली मी. आणि इथं बघा 3:30ची वेळ होती, जवळजवळ 3:30-4ची वेळ ही होती. जियांश स्कूलमधून आलेला आणि त्याचे कपडे वगैरे चेंज केलं मी आणि त्याचं त्याचं चालू होतं बघा. त्याला जो टीचरांनी होमवर्क दिलेला ना, तोच मी त्याला म्हणजे करायला दिला. एकीकडे मग माझं पण काम मी करून घेईन आणि दुसरीकडे त्याच्यावर पण लक्ष देऊन म्हणजे त्यातलं त्यात तो करतो, पण त्याच्यासोबतच बसेन ना मी तेव्हाच तो होमवर्क वगैरे करतो. तर मग होतीच इथं रूममध्ये, मग त्याचा पण मी एकीकडे होमवर्क वगैरे करून घेत होती. यावेळेला काव्या काही स्कूलमधून आल्या नव्हती, काव्या 5:30 वाजता येते. असं तर इथं माझा जवळजवळ आलेला होत काम, पण एकदा पहिल्यांदा शिलाई मारायला गेले ना, तेव्हा म्हणजे पहिल्यासारखा धागा तुटलेला. नंतर परत काही ना काही करून मी एकदाचं तो पण म्हणजे करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मग झाला बाबा एकदाची माझी शिलाई वगैरे पण व्यवस्थित लागलेली बसायला आणि बरीच माझी ब्लाऊज वगैरे पेंटिंग आहेत आणि म्हणजे वेळ पण मिळत नव्हता, तरी पण मी कसं तरी काढून आता म्हटलं मशीनवर बसण्याचा प्रयत्न करीन. आणि जी पेंडिंग ब्लाऊज वगैरे आहेत ना, मला बरेच काही ना काही कामं आहेत मशीनवर करायची. मेन म्हणजे जसं जसं वेळ मिळेल ना तसं तसं मी नक्कीच करत जाईन आणि तुमच्यासोबत पण शेअर करीन. असं तर बघा आता इथं माझी बऱ्यापैकी शिलाई जमलेली आणि मला म्हणजे बरं वाटलेलं, कारण जवळजवळ 15 दिवस तरी मी मशीनवर म्हणजे काहीच काम केलं नव्हतं. आणि इकडे बघा आता माझी म्हणजे बरोबर शिलाई बसलेली. इकडं हा जियांशच्या बॅगमध्ये टिफिन म्हणजे राहिलेला ना, तो काढून त्यानेच काढलेला, तो काढून ठेवलेला. तर त्याला बोलले की मी किचनमध्ये ठेवून देते. आणि इकडे बघा मशीनचं व्यवस्थित काम झाल्यानंतर मग मी तसं थोडा वेळ ठेवून दिला. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आहे ना जियांशच्या स्कूलमध्ये सॉरी कॉम्पिटिशन, फॅन्सी कॉम्पिटिशन ड्रेस होतं. त्याच्यासाठी फ्रूट्सचं काहीतरी ड्रेस टीचरांनी सांगितलेलं बनवून द्यायला. तर तेच माझं इथं काम चालू होतं बघा. म्हणजे जियांशला स्कूलमधून घेऊन येतानाच मी त्याच्या पप्पांना सांगितलेलं की म्हणजे एक मँगोचा हे बनवायचं आहे मला क्राफ्ट म्हणून काय मँगो, तर तुम्ही क्राफ्ट पेपर घेऊन या, मँगो म्हणजे ग्रीन आणि येलो कलरचं. तर तेच घेऊन आलेलं. मोठा होता हा येलो कलरचा क्राफ्ट पेपर आहे ना, मी त्यांना दोन आणायला सांगितलेलं आणि बराच मोठा होता आणि मुलांची साईजप्रमाणे मग म्हणजे त्यांना पण त्यांच्या साईजप्रमाणे झाला पाहिजे. तर मग मी एका क्राफ्टचेच हा दोन बनवलेले आणि म्हणजे एकमेकांना चिपकवूनच घेतलेले, म्हणजे कसा एकदम म्हणजे असं लूज पण राहणार नाही तो. आणि पुठ्ठा काय माझ्याकडे या आकाराचा नव्हता, मग मी तोच डब्बलचा व्यवस्थित म्हणजे चिकटवून घेतला. आणि म्हणजे आता हे पण मी मोबाईलवरच बघून एकीकडे बनवत होती. मँगोच्या शेपमध्ये हा कट करून व्यवस्थित चिकटवून घेतला. आणि इकडे माझी आता ही मँगोची म्हणजे पानं बनवायचं काम चालू होता. जे जसं जसं माझ्याच्याने होईल ना तसं तसं माझं इथं काम चालू होतं. आता जरी मुलांच्या स्कूलमध्ये मुलांसाठी जरी हा प्रोजेक्ट काय चालू असेल ना तरी पण हे सर्व पेरेंट्सनाच करायला लागतं. तुमच्यापैकी पण असंच कोणाचं होत असेलच बघा. तर मी मँगोज बनवण्याचं ठरवलेलं. आणि इकडे बघा पानं पण मी इथं करून घेतलेली. आणि जसं जसं मी बघितलेलं आहे ना शॉर्ट व्हिडिओमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनच्या, तर त्याच्यात मँगोला जसं जसं डोळे वगैरे काय असेल ना तसं तसं मी माझ्याच्याने होईल तसं करत होते. इकडे बघा आता माझ्याकडे ब्लॅक कलरचा स्केच पेन पण नव्हता, हा होता माझ्याकडे, पण तो आहे ना असं संपल्यासारखा होता, त्याच्यामुळं पूर्ण असा म्हणजे जो ब्लॅक कलर हवा होता ना डार्क तसं काही होत नव्हता. त्यानंतर मग मी काय केलं, थोडं थोडं असं म्हणजे जे जसं होईल तसं करतच होते स्केच पेनमध्येच. त्यानंतर अचानक आठवण आली का हां काव्याचा लायनर आहे, तो म्हणजे साधा लायनर आहे तो, ती जो असा टिकला लावायला यूज करते नेहमी रोज, तोच हा छोटासा असा लायनरचा आहे. मग मी त्याच्याच्यानेच पूर्ण डार्क केलं बघा हे तोंड आणि डोळ्यांचा, आणि मस्तच वाटत होता. मग म्हणजे असा स्केच पेनचा कसं जरा लाईट लाईटच वाटत होता त्याच्यामुळं. आणि इकडे बघा पानं वगैरे मी चिकटवून घेतली, त्याचा देठ पण ब्राऊन कलरचा क्राफ्ट पेपरचा मी चिकटवून घेतला. आणि त्याला जो गळ्यात घालण्यासाठी म्हणजे असा तो तुम्ही आता बघता ते पण बनवून घेतला आणि डोक्यासाठी पण बेल्ट बनवून घेतला मी. इतका काही वेळ नाही लागला, पण संध्याकाळच्या जेवणाच्या अगोदरच मी हे सर्व करून घेतलं. आणि त्यानंतर मग लागलेली संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीला. आणि इकडे बघा मी जियांशच्या अगोदर घालून पण बघत होती, त्याला काय पत्ता नव्हता यातला मी ह्या बनवत होतो ना, नाहीतर मग त्याने मला व्यवस्थित असा पटपट बनवून पण दिला नसता. मला तर वाटतं घ्यायला पाहिजे होतं मी त्याला हा बनवताना, पण मला मग परत जेवण वगैरे बनवताना पण बनवायला पण टाईम झाला असता, म्हणून मग मी त्याला काही इतकं काही म्हणजे बोलवलं पण नव्हता, तो रूममध्ये होता, त्याच्या पप्पांच्याजवळच खेळत होता. मला तर वाटतं मोबाईलच बघत होता, त्याच्यामुळं त्याची हॉलमध्ये काही फेरी झालीच नव्हती. असो, तर बघा इथं मस्त दिसत होता बघा माझा मँगो, छोटासा क्यूट स्वीट मँगो. आता मला तर वाटतं हा तो बोलत होता, मी त्याला 2-3 वाक्य म्हणजे इंग्लिशमध्ये बोलायला शिकवलेली ना, तेच तो बोलत होता. पण आता मी इथं व्हॉइस ओव्हर दिलं ना, त्याच्यामुळं काही इतकं काही तुम्हाला आवाज आला नाही, पण तो बऱ्यापैकी बोलत होता. आणि त्यानंतर इकडे बघा मला जेवण, मी संध्याकाळचं जेवण बनवायला घेतलेलं आहे. आणि आजच्या जेवणामध्ये ना मला ही आमच्याच मळ्यातील पहिल्यांदाच काढलेली ही चवळी आहे. चवळीच्या शेंगा आहेत त्या कोवळ्या असतात त्या, असे लांब आणि म्हणजे त्या बियांच्या असतात ना शेंगा, ज्या उकडवून खातो ना आपण त्या वेगळ्या आणि ह्या वेगळ्या. साखळी चवळी बोलतात तिला. दरवर्षी आमच्या मळ्यामध्ये लावतात ते बाबा. तर आता ही म्हणजे पहिल्यांदाच बनवायची होती मला आणि बाबा बोलत होते की बनव पहिल्यांदाच, म्हणजे कसा देवाला नैवेद्य वगैरे पण होईल पहिल्याच भाजीचा. आणि मी म्हणजे गेल्या वर्षी पण तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली या भाजीची. एकदम म्हणजे अशी खूप चांगली भाजी असते, हेल्दी हेल्दी आणि कॅल्शियमयुक्त ही भाजी आहे. म्हणजे मला पण माहिती नव्हतं, पण मी अशीच यूट्यूबवर सर्च करत होते ना, तेव्हा मला या चवलीचं म्हणजे मी आमच्या घरात पिकून पण म्हणजे आमच्या घरात या आमच्या मळ्यात शिजून सॉरी आमच्या <laughs> मळ्यात ह्या शेंगा येऊन पण मी कधी भाजी ही बनवली नव्हती. पण ती व्हिडिओ बघितल्यापासून आहे ना मी ही रेसिपी म्हणजे करतेच मी, आमच्याच मळ्यातील आहे त्याच्यामुळं. आणि म्हणजे ताज्या ताज्या शेंगांची ही भाजी करते आणि आवडते पण आमच्या घरात ही सर्वांना भाजी. तशी पण गवारीची भाजी आहे ना जरा अशी म्हणजे अशी थोडी चव वेगळी लागते, पण ही चवळीच्या म्हणजे या शेंगांची भाजी आहे ना जरा अशी गोडसर पण लागते. गवारीच्या भाजीमध्ये आपण बटाटा टाकतो, पण याच्यात आहे ना मी तशीच नुसतेच म्हणजे नुसती चवळीच्याच भाजी शेंगांची भाजी बनवते, मस्तच लागते आणि आवडते पण मला. म्हणजे आमच्या घरात पण सगळ्यांना आवडते. तुम्ही पण जर नसेल कधी बनवली ना तर एकदा ट्राय करून बघा, म्हणजे आवडेल तुम्हाला पण मे बी. तर बघा इथं छोटी छोटी मी कट करून घेतली आहे सर्व शेंगा. तशी पण मी म्हणजे गॅस ओट्यावरच नेहमी कट करत असते, पण आता अशी TV बघत बघत आणि जरा हॉलमध्ये बसून म्हटलं काम करीन उभ्याने करण्यापेक्षा, म्हणून मी हॉलमध्ये इथे येऊन बसलेली कट करण्यासाठी. तर बघा मी सर्व कट वगैरे करून घेतली. अगोदर म्हणजे कट करण्याच्या अगोदरच मी सर्व शेंगा धुवून वगैरे घेतलेल्या आणि एकीकडे मी आहे ना ही शेंगा कट करता करता मध्ये उठून मी भाकरीसाठी पाणी पण ठेवलेलं आहे गॅसवर, म्हणजे उकळ येईपर्यंत. मग उकळ आल्यानंतर मग व्यवस्थित असं मला पीठ पण उकळवून घेता येईल. असं जेवणाचं म्हणजे दोन्ही बाजूंनी दोन्ही पण एकीकडं दोन्ही पण कामं चालू होती माझी. तर बघा इथं शेंगा वगैरे कट करून झाल्यानंतर मी आलेली किचनमध्ये आणि इकडे माझं जो पीठ उकडलेलं ना तो थोडा थंड होत ठेवलेला, तोपर्यंत म्हटलं भाजीला पण माझी फोडणी देऊन होईल. नेहमीप्रमाणे आपण जशी भाजी बनवतो ना कुठली आता गवारीची शेंगांची म्हणा किंवा सर्व भाज्यांची जशा आपण फोडणी देतो ना तशीच फोडणी याला द्यायची. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं अद्रक, लसूण, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर असं घेतलेलं आणि त्यांचीच फोडणी मी इथं दिलेली बघा. मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी केलेली त्यांची आणि कांदा, जिरं, मोहरी अशी हिंग वगैरे त्याचीच फोडणी दिलेली मी या भाजीला आणि त्याच्यात हळद आणि गरम मसाला टाकलेला थोडा. आणि ज्या कट केलेल्या शेंगा होत्या ना त्या परत एकदा धुवून घेतल्या. तसं पण मी अगोदर धुतलेल्या आहेत जेव्हा कट नव्हत्या केल्या तेव्हा. आणि हा मी या शेंगांचं एकदा सांगते, एकदम पण कोवळ्या म्हणजे त्याच्यात थोडं एकदम छोटे छोटे अशा मूग असतात ना आपले मूग, हिरवे मूग, मटकी, इतके तरी दाणे त्या चवळीच्या शेंगामध्ये झालेले असतात. म्हणजे एकदम पण कोवळ्या नाहीत आणि एकदम पण जून नाहीत, असे मीडियममध्ये शेंगा पाहिजे, त्यांचीच भाजी खूप छान होते. जर तुम्ही एकदम कोवळ्या शेंगांची भाजी बनवाल ना तर मग इतकी काही ती छान लागणार नाही. आणि एकदम पण जर मोठे मोठे असे गोळे झालेले असेल ना चवळीचे तर त्याची पण इतकी काही खास लागणार नाही. तुम्ही जर बनवत असाल ना तर अशी मीडियममध्ये जे मुगा एवढी चवळी असेल ना, म्हणजे मुगा एवढी चवळी आतमध्ये असेल ना ती त्या चवळीचीच भाजी छान लागते जेव्हा बनवाल तेव्हा. असो तर बघा ज्या चवळी मी कट करून घेतलेली ना ती पण धुवून वगैरे घेऊन मी याची या कढईत टाकलेली जे म्हणजे वाटण वगैरे टाकलेलं ना मी चटणी त्याच्यात टाकून घेतलेली आणि गेलेली भाकरी करण्यासाठी. बघा भाकऱ्या करायला दररोज म्हणजे माझं असंच असतं नेहमी, भाकरींचं पीठ वगैरे मी जो आता उकडवून ठेवलेला ना तो थोडा थंड होईपर्यंत मग भाकरीला फोडणी द्यायची आणि भाजीला फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर मग पीठ आपलं मळून घ्यायचं आणि त्याच्या भाकरी करायला. मग तोपर्यंत आई लक्ष ठेवतात भाजीवर आणि जर काय टाकायचंच असेल तर मग मी येते काय. आणि तसं मी या खोबरं म्हणजे सॉरी या भाजीमध्ये ना जे आपलं सुकं खोबरं असतं ना ते आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकलेला, या दोन हे पदार्थ टाकले ना की यांच्यामुळं अजून भाजीला खूप छान टेस्ट येते. तर बघा त्याच्यामुळे आणि पूर्ण त्यानंतर मला काही शूट करायला जमलं नव्हतं, पण भाजी एकच नंबर झालेली शेंगदाण्याचा कूट आणि खोबरं टाकल्यानंतर. तर बघा इथं पीठ मी हे मळून घेतलेलं ना ते माझं चुलीजवळच म्हणजे मळून वगैरे घेतलं मी आणि त्यानंतर गेलेली चुलीवर भाकरी करण्यासाठी. तुम्हाला तर माहितीच आहे मी म्हणजे जास्त करून चुलीवरच भाकरी करते, चुलीवरच करते जास्त करून नाही, मला गॅसवर केलेल्या भाकरी आवडत पण नाही आणि मग निवांत असे चुलीवरच केलेल्या भाकरी मला करायला पण बऱ्या वाटतात असो. तर बघा इथं मी माझं पीठ वगैरे मी मळून घेतलं. इथं जी वाफेवर ठेवलेली भाजी होती ना ती म्हटलं एकदा बघून जाईल आणि जो म्हणजे कपडा वगैरे असतो ना माझा परातीच्या खाली ठेवलेला त्याच्याच्यानेच मग मी पूर्ण ओटा वगैरे एकदा क्लीन करून घेते, कारण भाकरी करून आल्यानंतर ना मग असा ओटा पूर्ण भरलेला दिसला की म्हणजे मन नाही लागत, मग असं जरा नर्वस नर्वस होतो. तर बघा पूर्ण त्या कपड्याने ओटा वगैरे मी सर्व क्लीन करून घेते आणि जी चहा पाण्याची किंवा मुलांचे टिफिन वगैरे होते ना ते पण मी इथं घासून घेतले, कारण मग जेव्हा भाकरी करून येईन ना तेव्हा मग काही मी भांडी वगैरे घासत नाही, डायरेक्ट जेवण वगैरे झाल्यानंतर मग पूर्ण ती एकदा लास्टची भांडी घासून घेते जेवण वगैरे झाल्यानंतर. म्हणजे चहा पाण्याची वगैरे पण राहिली ना तोपर्यंत मग एकदाच ढीग होतो पूर्ण, तो म्हणजे एक कोपरा भरलेलाच वाटतो. आणि म्हणजे आता सध्या एकदा म्हणजे भाजीची एक वाफ काढेपर्यंत मला इथंच थांबायचं होतं, म्हणून तितक्यात मग ही भांडी पण मी जरा घासून घेतली इथं.
असो, तर बघा इथं भांडी वगैरे मी घासून घेतली आणि त्यानंतर गेलेली भाकरी करायला. तर भाकरी वगैरे करून आल्यानंतर मी काही शूट केलं नव्हतं, पण बघा इथं माझी पूर्ण म्हणजे जेवण वगैरे रेडी झाल्यानंतर मी तुम्हाला जेवणाचं पूर्ण ताट मी तुम्हाला इथे दाखवते बघा. सिम्पलच म्हणजे ही भाजी आणि मुलांना जर आवडलीच नाही तर म्हणून मी इथं मूग डाळ पण बनवलेली, साधी सिंपल बटाटा टोमॅटो वगैरे टाकूनच ही मूग डाळ बनवलेली. तर बघा इथं अशा प्रकारे साधा आणि सिंपल असा आमचा रात्रीचा मेनू होता. तर तुम्हाला कसं वाटलं माझा आजचा हा व्हिडिओ असेल ते व्हिडिओला एक लाईक आणि तुम्ही अजूनपर्यंत जर चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण नक्की करा. चला तर मग मी हा व्हिडिओ ते सेंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.